नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? असायलाच पाहिजे. नाना नानी गावरान किचन बघायलाच पाहिजे. आजची रेसिपी रोजची आमटी तुरीच्या डाळीची. त्याच्यासाठी मी इथं तेल घातलंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी चांगली फुटली की जिरे, दोन चमचे जिरे, थोडीशी हळद, कढीपत्ता, टोमॅटो एकसारखं करून घेते. मी आज शेवग्याच्या रोजचीच आमटी, पण मी आज शेवग्याचा पाला घालणार आहे. शेवग्याचा पाला प्रचंड पौष्टिक आहे. मी हा स्वच्छ कोवळा पाला आणून धुवून सुकवून घेतला, म्हणजे निथळून घेतला होता पूर्ण. आपण हे टाकतो का नाही, शेवग्याचा पाला असा परतून घ्यायचा. चांगला परतला की ह्याच्यामध्ये थोडस आपलं गोडा मसाला, थोडेसे तीळ पण आहेत त्याच्यामध्ये, थोडासा गोडा मसाला, तांबडी पावडर, ही माझी सातारा स्पेशल. आपण रोज वर्षभर साठवणीचा गोडा मसाला करतो, घरचा काळा मसाला करतो तो आहे. चवीपुरतं तिखट टाकून घेतलं, मीठ. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसूण घालू शकता. इथं मी आता हे गरम पाणी करून ठेवले मघाशी, पातेलं उचलण्यासारखं आहे.
उकळी आली की आपलं झटपट कालवण तयार. आमच्या सांगलीकडे पातळ भाजीला कालवण म्हणतात. कालवण भाकरी ही भाकरी बरोबर, पोळी बरोबर, वरण भाताबरोबर खाऊ शकतो. सुंदर लागते, अप्रतिम चवीला आणि पौष्टिक अशी. त्याच्यामध्ये शेवग्याच्या पालाचा अनेक उपयोग आहेत. शेवग्याच्या पानांचे उसळ, परत आपण पिठलं, हे सगळे पदार्थ शेवग्याच्या पाल्याचे करू शकतो. शेवगा हा प्रत्येक गोष्टीसाठी पौष्टिक आहे शरीराला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.